सोलापूर शहरात रविवारी सायंकाळी पावसाने जोरदार बॅटिंग केली. सकल भागात पाण्याचा निचरा न झाल्याने घराघरात पावसाचे आणि गटारीचे घाण पाणी शिरले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहे. मोदीच्या शपथविधी सोहळा पाहण्यासाठी सोलापुरात सायंकाळी अनेक नागरिक टीव्ही समोर बसले होते. पावसाने हा सोहळा पाहू दिला नाही. रविवारी सायंकाळी धुवाधार पावसाने जोरदार हजेरी लावली. नई जिंदगी परिसरात आनंदनगर भाग एक मधील अनेक घरात पावसाचे पाणी शिरले. संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले आहे. आनंदनगर भाग एक मधील महबूब नदाफ या ज्येष्ठ नागरिकाने माहिती देताना सांगितले, मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा पाहायचा होता. सकाळपासूनच वाट पाहत बसलो होतो, परंतु हा सोहळा पाहणे माझ्या नशिबात नव्हते. पावसाचे आणि रस्त्यावरील घाण पाणी माझ्या घरात शिरले, अशी खंत ज्येष्ठ नागरिक महबूब नदाफ यांनी माध्यमाशी बोलताना व्यक्त केली.
मी महबूब नदाफ आनंदनगर एकमध्ये राहतो आहे. मग सध्याला पावसाचं हे चालू आहे. आता तीन चार वर्षापासून मी इथल्या वार्डातलं म्हणजे काय अडचणी आहेत काय नाही, मग आधी काय तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि वार्ड मेंबर या सगळ्यांना कॉ कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि प्रत्येकाला अडचण सांगितलेलं आहे. कोणी इथं लक्ष देत नाही, कोणी काय करत नाही. आणि दहा वेळा सांगून सुद्धा एकदा हे फक्त इमानदारीचं म्हणलं तर इंगळे साहेब म्हणून होते, त्यांनी त्यांनी त्यांचं प्रमोशन देऊन काय बदली केली, फक्त तो एक माणूस होता फक्त. आणि त्याच्यानंतर बाकीचे जेवढे जे साहेब आहेत कॉन्टॅक्ट केले ते त्यांनी कधीच काम केलेलं नाही, कधी लक्ष दिलेलं नाही आमच्या इथं वार्डात. आणि दुनियाचं पा पाण्याचा त्रास आहे, पाणी प्रत्येक घरामध्ये पाणी घुसतं आहे पा हे आल्यानंतर. आणि इथं काय करायचं ते कुठली सुविधा नाही आहे, पाण्याचं तर बोंबच आहे सर्व. मग आता आम्ही वा कोणाला त्याचं हे जाब विचारायचा? हा, हे मला शासनाने हे करायचं आहे. आणि आज खरं म्हणजे मला मोदीचं त्यांचं हे शपथविधीचं मला ऐकायचं होतं, बघायचं होतं, पण मला ते सुद्धा मिळालं नाही.
मोदीची शपथविधी अ, सांगत सांगत आहेत, काय नेमकं कारण?
मी आता तिसऱ्यांदा मोदी साहेब आलेत, त्यांनी पंतप्रधान झालेत, पण त्यांच्या सोहळ्याचं मला बघायचं होतं, पण मला ते सुद्धा प- मी त्याचं हे करू शकलो नाही. मग आता हे कोणाला मी माझे ते पावसामुळे हे झालं आणि घरात पाणी शिरलं आणि सर्व, आणि मी ज्येष्ठ नागरिक आहे आणि घरात कोणीच नाहीत, सर्वजण बाहेर आहेत आणि मी एकटा आता पाणी आलं, घरात पाणी शिरलं तर मी काय करणार सांगा?
पावसामुळे तुम्हाला अभी
घर में पानी आए सो है.
हम्म. कैसा, कितने साल से तुम्हारे को ये तकलीफ?
तकलीफ हमारे को बीस बरस से है तकलीफ यहाँ.
फिर तुम्हारा नगर सेवक कुछ नहीं करते?
नगर सेवक को कुछ नहीं करते, बोल बोल के थके हम.
हम्म. कितने घर में पानी आता है इसके?
पूरा घर में पानी आता. अभी फिलहाल है घर में हमारे पानी, सगे है सो है और पूरा फुल पानी भरोसा है.
काय नाव सांगा तुमचं.
आम- आमचं नाव गंगाबाई वडगेरी.
हा, काय झालं तुमच्या इथं आता पाणीचं पावसामुळे?
हा. हं. घरात पावसाचं पाणी घुसलं. काय करावं आता? खायला नाही, पियाला नाही.